ह्या गावामध्ये तसं पाहिलं तर पहिलंच मतदान आहे की मतदानाप्रमाणे मतदान होणार आहे. ह्याच्यावर कोणालाही कोणाच्याही जाती धर्मावर कसल्याही प्रकारचा प्रेशर नसणार आहे.
सोना एकीकडे ठेवा आणि दादांना एकीकडे ठेवा.
त्यांनी आम्हाला बहीण म्हणल्यावर आम्ही पण त्यांना भाऊच म्हणणार ना.
भाव पाठीशी खंबीर असल्यामुळे बहिणी लढायला तयार झाल्या.
सख्या भावापेक्षा कामाचं समाधान दादा.
त्यांचं नाव समाधान आहे तसं समाधानी आहे ते.
भाव कुठं दीपावलीला साडी घेतो, पण आता ही 1,500 महिन्याला साडी घेणार आहे ना.
बायकांची खातीच खोललेली नव्हती. निदान ह्या योजनेमुळे की बायका बँकेत जाऊ शकल्या, की बाहेर पडू शकल्या.
आम्हाला शॅम्पूची पुडी आणायला झालं तर नवऱ्याकडून 1 रुपया मागावा लागतो, मग आम्हाला 1,500 ते जास्तच आहेत की.
आमदारांनी आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळवून दिलाय म्हटल्यावर आम्ही गर्दी करून इथं उभा राहिलेलो.
तरुण पोरांचा समाधान दादाच्या पाठीमागं पाठिंबा आहे. समाधान दादा निवडून आणायचा अशा प्रकारचा चंग त्यांनी बांधला आहे.
पलीकडचं काय नाही, पलीकडचं काय फक्त कागदपत्र आहे. पलीकडचं नुसतं मोठं मोठं बोलायचं.
दोन्ही माणसं विजनरी आहेत. प्रशांत मालक पण विजनरी आहेत, समाधान दादा पण विजनरी आहेत.
काय विरोधकांना काय डाव खेळत बसत नाहीत. विरोधक जसे डाव खेळत तसे लहान मुलांबरोबर विटी दांडू खेळत बसते, असे नाहीत ते ना.
तुम्ही 3,000 कोटीचा हिशोबच लावा, 2-2 3-3 जर कोटी एका एका गावाला दिलं तर 82 गावं मंगळवेढ्यात आहेत आणि 22 गावं पंढरपूर तालुक्यामध्ये आहेत. 104 गावाचा एक 3 कोटीने हिशोब लावा.
12 वाजेपर्यंत झोपणाऱ्या व्यक्तीला काय 3,000 कोटीची किंमत कळणार आहे?
रस्त्याची कामे, पाण्याची कामे खूप चांगली केलेली आहे समाधान.
मंत्रालयातनं एखादा कागद मंजूर करून आणायचा आणि त्याच्यावर विधानसभेची निवडणूक न्यायची, अशा प्रकारचं आता चालणार नाही. आता 24 गाव उपसा सिंचनचं आपण बघितलं की निधी आला, मंजुरी भेटली आणि काम सुरू झाले.
समाधान भरपूर, म्हणून समाधान दादाला अजून एकदा 5 वर्ष देऊन बघायचं.
इथं काय होईल?
हे तर 100% बात से बात बन जाती, लातची जरूरत नाही.
80 ते 90% लोक समाधान दादाकडे मुडवीत.
योग्य 100% दादाच येणार.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. दोन्ही बाजूनी प्रचाराला जोर लागलाय. या भागाचे आमदार असलेले समाधान आवताडे यांचा नुकताच इथं मुडवीमध्ये दौरा झाला आणि ऐतिहासिक अशा पद्धतीचं हा संपूर्ण प्रकरण होतं. कारण त्यांचं जे एक भाषणामधलं मगाचं वाक्य होतं की यंदा देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा मुडवीमध्ये लोकशाही पद्धतीनं मतदान होणार आहे. या वाक्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी त्यांच्या मगाच्या संपूर्ण भाषणामधल्या होत्या. महिला वर्गांचा मोठा पाठिंबा आमदार समाधान आवताडे यांना मिळतोय. मध्यंतरी आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून जो एकूण दोन्ही भागामध्ये जो काही जनसंवाद मेळावा झाला, महिलांशी संवाद झाला, त्यावेळेला जो उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा होता तोच प्रतिसाद यंदा प्रचारामध्ये देखील दिसतोय. महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या संपूर्ण प्रचारामध्ये किंवा सभांमध्ये सहभागी आहे. काय वाटतं इथल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट काय म्हणतो, ह्या सगळ्या अंगानं आपण त्यांना बोलणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते.
काय गर्दी केली की तुम्ही गावात आज?
मग
दादा येणार म्हणणार म्हणल्यावर आम्ही गर्दी करणारच.
बर, दादा येणार म्हणली गर्दी असते.
असते.
काय वाटतं आमदारांबद्दल?
आमदारांनी आम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळवून दिलाय म्हटल्यावर आम्ही गर्दी करून इथं उभा राहिलेलो आहे.
बर, हाय का काय त्यांचा भाऊ म्हणून आधार?
आहे.
भरपूर मोठा सपोर्ट आहे.
हाय. बर, आमदार म्हणून कसं वाटते साहेब?
चांगले आणि अभिमान आहे आम्हाला त्यांचा.
एकच नंबर.
आणि ते जे करतात आमच्यासाठी म्हणजे त्यांच्या योजना बी आहेत त्या पण चांगल्या आहेत आणि आमच्या विकासासाठी पण ते आमच्यासाठी चांगले आहेत.
आज शब्द दिला की तुम्हाला?
महिलांसाठी त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे.
मतदारसंघातलं बरेच प्रश्न सुटलं त्यांच्या माध्यमातून.
हो.
मग विश्वास वाटतो का पुन्हा एकदा निवडून येतील?
हो.
येणार, नक्की येणार.
निवडून येतील?
100%.
100%.
100% निवडून येतील वाटते. का असं घरी काय चर्चा होती का, का मतदान करायचं, कुणाला करायचं, काय म्हणते घरची?
होतंय की. विकासासाठी, आपल्या तालुक्यासाठी, गावासाठी करायचं.
नवीन नवीन
आमची चर्चा असते घरात.
घरात असते ते चर्चा. बर, इथं आता मोठ्या संख्येनं तुम्ही जमला, लाडक्या बहिणीचा असा मोठ्या संख्येने लाभ झालाय का सगळ्यांना?
झालाय की, सगळ्यांना झालाय.
सगळ्यांना झालाय, आमच्या 100%
आमच्या गावात तर 100% झालाय.
100% झालाय.
100% आमच्या
दिवाळी जोरात झाली असेल मग.
हो, झाली झाली.
आता भावानं दिलंय म्हणल्यावर काय नाही झालं.
भावानं दिलंय म्हणजे दिपावळी जोरातच होणार आहे.
बर. का होतो का फायदा 1,500 रुपये? लोक सर विरोधातले लोक म्हणजे ते काय उपयोग आहे 1,500 रुपये काय होणार आहे असं होतं.
आम्हाला शॅम्पूची पुडी आणायला झालं तर नवऱ्याकडून 1 रुपया मागावा लागतो, मग आम्हाला 1,500 ते जास्तच आहेत की.
होतंय ना आम्हाला तेवढंच.
आता 1 रुपया आम्हाला जास्त वाटतो.
आजपर्यंत बायकांची खातीच खोललेली नव्हती. निदान ह्या योजनेमुळे की बायका बँकेत जाऊ शकल्या, की बाहेर पडू शकल्या ह्याच्यामुळं, आणि त्यांचा त्यातून त्यांना बाहेरचा विकास समजू लागला की बाबा ह्या आपण जर आज घरात जर राहिलो तर आपल्याला जे सामाजिक विकास काय आहे ते त्यांना त्यातून कळलं गेलं की बाबा आपण बाहेर पडलो की बाबा आपल्याला ह्या बँकेत असं पैसे जमा होत आहेत, असं काढावं लागते. त्या पूर्ण घटना सगळ्या बायकांना महिलांना माहीत झाल्या.
व्यवहार कळाला,
व्यवहार त्यांना कसा व्यवहार असतो बँकेचा आजपर्यंत जे पुरुष करतात ते बायकांना न माहित होता की त्यांच्या अकाउंट नाही, बाबा त्यांना कुठल्याच गोष्टी असतं.
तुला काय कळते म्हणून पण असते ते. बरोबर.
चूल आणि मूल.
चूल आणि ह्याशिवाय काय बायकांना
चूल आणि मूल.
बायको कधी मोठी होतच नाही, नेहमी हेच नाही, नकळतच राहते.
बघू लागली लाडकी बहीण योजना आल्यामुळं बायका बाहेर जाऊ लागली, बाहेर बघायला मिळायला लागलं ना, कसं कसं व्यवहार असतं ते बँकेतलं.
बाहेर म्हणजे फायदा कोण घेते एसटीचा इथं? केव्हा जाता एसटी न कुठे?
मग
अर्ध तिकीट झालं ना तुम्हाला? बर, हा
इष्टीचा फायदा घेत असतो की.
घेताय?
मग आम्हाला फिरायला योजना आल्यामुळे आम्ही जातो की.
फिरताय?
हा.
सरकारने दिले म्हणल्यावर.
सरकारने दिलंय, लाडक्या भावाने दिलंय म्हणल्यावर. हा, भाव पाठीशी खंबीर असल्यामुळे बहिणी लढायला तयार झाल्या.
दादाचं काम कसं वाटतंय?
दादांचं काम योग्य वाटतंय. हा.
लोक देतील निवडून समान दादा?
योग्य, 100% दादाच येणार. हा.
समाजासाठी समाजासाठी खूप कामे केलेली आहेत चांगली. रस्त्याची कामे, पाण्याची कामे खूप चांगली केलेली आहे समाधान.
आता इथं पुन्हा एकदा मगाशी सांगत होते की बाबा मागच्या 5 वर्षात मला हवं तेवढं काम इथं करता आलं नाही, पण या पुढच्या 5 वर्षात इथला एक बी प्रश्न शिल्लक ठेवणार नाहीत असं त्यांनी सांगितलंय.
हो.
विश्वास वाटतो का त्याचा?
हो, विश्वास 100% विश्वास आहे. आम्हीच निवडून देणार आहे म्हणल्यावर आम्हाला 100% विश्वास आहे.
खात्री आहे?
हो हो.
बर, आजी काय तर हळू काय तर बघायला आता लाजायचा विषय आहे का? हा? या इकडे जरा पुढं. काय नाव आहे तुमचं? नाव घ्या म्हणलं नाही, नाव सांगा म्हणले. हा? आता काय करा, काय नाव आहे?
आता नाव
हा, आता मी तुमच्या नातासारखं आहे की. हा, काय नाव आहे?
उज्ज्वला.
मला आधुनिक नाव होतं की राव तवा, एवढ्या वयात तवा कुठं सगळ्या सीता गीता या नावात तुमचं नाव उज्ज्वला बरं ठेवलं होतं. बरं, काय कोणाचं भविष्य उज्ज्वल करायचं इथं?
समाधान दादाच.
बर, का बरं दादा मागं का बरं राहायचं?
दादानं आम्हाला खूप हे केलेला आहे, आधार दिलेला आहे.
हा. हा?
त्यांनी आम्हाला बहीण म्हणल्यावर आम्ही पण त्यांना भाऊच म्हणणार ना.
हा, नाही. पण भाऊ कामाचा आहे का उगा असाच आहे?
खूप कामाचा, सक्का भावापेक्षा, सक्का भावापेक्षा कामाचं समाधान दादा.
हा. बर.
हा. भाव कुठं दीपावलीला साडी घेतो, पण आता ही 1,500 महिन्याला साडी घेणार आहे ना. काय का नाही, दीपावलीला रक्षाबंधनलाच तेवढी, पण ह्या भावाची आता आयुष्यभर जाणार आहे 60 वर्षापर्यंत, 65 वर्षापर्यंत.
हा. फायदा झाला का सणासुदीला?
हो, खूप खूप फायदा.
हा. होय.
झाला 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 म्हणलं.
हा? झाला. हा?
2 महिन्याचे एक्स्ट्रा भाऊबीज पाठवली त्यांनी अगोदरच. ह्याच्यामध्ये हप्ते पाठवता येणार नाहीत म्हणून त्यांनी 2 महिन्याच्या अगोदरच पाठवली.
अगोदरच पाठवले.
हा.
बर, त्यामुळे फायदा झालाय.
फायदा पण झाला आणि सगळे आनंदात आहेत.
शॉपिंग कोणी केली 1,500ची?
सगळ्यांनी केली, सगळ्यांनी.
सोन्याच्या दुकानात.
सोन्याच्या दुकानात गेला तेवढं.
साडी आणली बघा आम्ही.
साडी आणली.
सोनं घेतल्यावर दादांचं नाव राहतंय.
काय आलं?
सोनं घेतल्यावर दादांचं नाव राहतंय.
नाव राहतंय.
हो, भावाने पाठवलेली ओवाळणी.
माणूस सोन्यासारखा आहे का?
हो हो, सोन्यासारखं आहे, मन पण सोन्यासारखं आहे त्यांचं.
सोना एकीकडे ठेवा आणि दादांना एकीकडे ठेवा.
त्यांचं नाव समाधान आहे, तसं समाधानी आहे ते, आणि आम्ही पण समाधानी झालो.
खरेदी जरी नाही केली तर 1,500-1,500 जर बायकांनी साठवून जर उद्योग जरी केला त्याच्यावर तरी सुद्धा चांगला आहे, कारण की घरच्यांना हात पसरून उद्या करण्यापेक्षा आपल्या आपल्या स्वतःचा
आधार होतोय थोडंसं मला आपलं तुमचं वाक्य पटलं. 1 रुपये शॅम्पू मागायला रुपया मागायला लागतो. तर 1,500 रुपये
मग आता दीड आणि त्यांनी आम्हाला निवडून आल्यानंतर पुढे देणार आहे म्हणून सांगितलं ना, अजून विश्वास दिलाय.
हा, मला वाटतोय भरोसा.
हा. हा, भरोसा आमचं तर 100% दादाच येणार.
दादा येणार.
हा.
ठीक आहे. महिलांशी बोललो खरं, तिकडे काही पुरुष मंडळी थांबले. मुलांचा मोठा पाठिंबा आणि जल्लोष खरं तर या संपूर्ण सभेमध्ये होता. नमस्ते.
नमस्ते.
लय जोरात नियोजन केलं तुम्ही मुडवीत आज.
कसं आहे माहिती आहे का, आजपर्यंत एका एका आमदाराला 35-40 वर्ष मिळली, त्यांनी पण विकास केला, पण समाधानानं जे विकास केलाय अल्पावधीतच भरपूर विकास केला. 3 वर्षात जवळजवळ 3,000 कोटीचा निधी आणला, त्यात एक वर्ष गेलं कोरोनाचं, म्हणून समाधान भरपूर, म्हणून समाधान दादाला अजून एकदा 5 वर्ष देऊन बघायचं.
काय अजून आता 5 वर्ष द्यायची, बघूया दादा काय करतात अजून एकदा.
काय म्हणतोय गावात?
एक नंबर, एक नंबर, 80% गावाचा प्रतिसाद आहे. हा, मिळणार त्यांना.
मिळणार त्यांना, नमस्ते.
नमस्ते.
कसं कसं सभेला गर्दी होती की चांगली?
भरपूर गर्दी होती.
काय एवढं कसं काय प्रतिसाद?
लोक ईर्षीला भेटले ते.
हा, ईर्षीला भेटले.
ईर्षी लोक भेटले ते.
बर, मतदान होईल का तसं?
100% मतदान होणार समाधानाला.
बर, का मतदान करायचं समाधान दादाला?
विकास करणारा माणूस आहे.
हा, काय विकास करते?
काय 40 वर्ष झाले तालुक्यात विकास झाला नाही. समाधान 2 वर्ष विकास करून द्यावा तालुक्याचा.
विरोधक म्हणते कागदावर आहे निधी.
कागदावर बघाय मग प्रत्यक्ष म्हणा जाऊन निधी आहे का नाही. विरोधकाला तेवढेच काम असते, दुसरं काय काम असते.
विरोधकाला तेवढंच काम असतं. ठीक आहे बाबा. नमस्ते.
नमस्ते.
कसं कसं?
समाधान दादा एक नंबर आहे. आमच्या नवाबापून जिकडे पाठिंबा दिला तिकडे आम्ही फुल ताकदीनं उभा राहू शकतो. आमच्या नवाबापून जिकडे पाठिंबा दिला तिकडे आम्ही फुल ताकदीनं उभा राहतो.
गावागावात जुळणार म्हणायचं. बर, ठीक आहे. गावातल्या गावात जुळणार त्यांना वाटतं. नमस्ते.
नमस्ते.
बिल्डर काय कसं कसं करायचं?
कसं कसं करायचं? समाधान दादालाच मत टाकायचं काय?
होय, आता दादा ठरलं की तुम्ही सभेला बिभेला आलता सगळी, एवढी गर्दी होईल वाटत ना गावात?
वाटत होतं.
कसं काय?
कारण सगळ्यांचा प्रतिसाद तेवढ्या गावात.
बर, यंदा मतदान होईल.
80 ते 90% लोक समाधान दादाकडे मुडवीत.
बर.
हा,
एवढी एवढी कशी काय होणार?
हा, आहे ती.
मोडवी तर पलीकडच्या लोकांचा बालेकिल्ला म्हणते.
काय नाही, पलीकडचं काय नाही. पलीकडचं काय फक्त कागदपत्र आहे पलीकडचं, नुसतं मोठं मोठं बोलायचं, दुसरं काय नाही. यांना कामाचे पैसे देणं होत नाही पलीकडच्या लोकांना.
अवघड झालं मग. आता काय विरोधक काय म्हणते इथं आल्यावर गावात?
काय आता त्यांचं काय तोंड दाबू शकत नाही आपण. पण आजपर्यंत एवढं निधी वगैरे गावात वगैरे आले, पण गावाचा काय विकास केला नाही कार्य. मग आता म्हणलं समाधान दादाकडे आपण जायचं.
दादा काय म्हणले आज?
काय म्हणले, 100% पाठिंबा दिला दादाने आम्हाला. आणि जे तुमचे काय काही कसलेही कारण असू द्या म्हणले तुम्हाला आम्ही नडून देणार नाही. तुमचे रस्ते, वाड्या वस्ती, पाण्याचा प्रश्न सगळं काय तुम्हाला योग्य ते सुविधा देतो म्हणले.
ठीक. पायाला काय झालंय?
ऍक्सिडेंट झालं.
कवा?
5 वर्ष झालं.
ते कधी बसवले असलं?
3 वर्ष झालं.
3 वर्ष झालं. बरं, काय म्हणतात लोक गावात?
दादालाच निवडून द्यायचं म्हणते.
का बरोबर?
थोडा प्रतिसाद आहे दादा.
प्रतिसाद आहे. नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार. काय म्हणते यंग जनरेशन? भाषण लय भारी केलं तुम्ही मगाशी.
हा, भाषण झालं की सगळ्या तरुण पोरांचा समाधान दादाच्या पाठीमागं पाठिंबा आहे आणि समाधान दादा निवडून आणायचा अशा प्रकारचा चंग त्यांनी बांधलाय. आणि त्याचंच म्हणजे आपण बघितलं की एवढ्या मोठ्या संख्येने सगळा तरुण वर्ग या ठिकाणी जमलाय.
काय एवढं तरुणांनी काय ठरवलं, एवढं मनावर घेतलं?
म्हणजे आतापर्यंत आमच्या मंगळवेढा तालुक्याचा इतिहास आहे की आता आम्हाला इंजिनियर आमदार भेटलाय. म्हणजे इतका सुशिक्षित, शिकलेला आणि प्रोफेशनल कोर्स झालेला आणि तालुक्याविषयी विजन असणारा माणूस आम्हाला मिळाला नव्हता. परंतु आता असा माणूस मिळालाय. त्याला 2.5 वर्षाची संधी लोकांनी दिली आणि त्या संधीचं उत्तम प्रकारे सोनं केलंय. म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीला हा माणूस सुखदुःखात सहभागी होतोय आणि प्रत्येकाला म्हणजे तुमचं कशाचंही काम असू द्या, तुमचे रस्ते, पाणी, वीज ह्या प्रत्येक गोष्टीला तो साथ देतोय. अशा माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं, अशा प्रकारची भूमिका लोकांनी घेतली आहे.
तुम्ही मगाशी बोलला विकास झाला, आताही म्हणताय, आमदार साहेब सांगतात, विरोधकांचं म्हणणं आहे की 3000 कोटी कागदावर आहेत, काय वाटतं याच्याबद्दल?
नाही नाही, या विरोधकांना आता रात 12 वाजेपर्यंत झोपणाऱ्या व्यक्तीला काय 3000 कोटीची किंमत कळणार आहे? की विकास बघायचा असेल तर आपल्याला फिरावं लागेल, गावोगावीचे सभामंडप बघावे लागतील, गावचे मशानभूमीचे प्रश्न बघावे लागतील, ड्रेनेजची कामं बघावी लागतील आणि ग्रामपंचायतची कार्यालय बघावं लागतील. या सगळ्यांना जेव्हा निधीची कागद आणि ती कामं बघितली त्याच वेळेस विरोधकांना काही की विकास झाला का?
समोरासमोर मोठमोठे प्रोजेक्ट दिसत आहेत. पंढरपूरची MIDCचा निधी किंवा मंगळवेढचा पाणी प्रश्नाचा निधी, तामदडे मधला निधी, हे मोठे आकडे मिळून 3000 कोटीचं गणित लागते असं वाटतंय?
नाही, गणित लागतंय म्हणजे एखादा का मंत्रालयातनं एखादा कागद मंजूर करून आणायचा आणि त्याच्यावर विधानसभेची निवडणूक न्यायची, अशा प्रकारचं आता चालणार नाही. आता 24 गाव उपसा सिंचनचं आपण बघितलं की निधी आला, मंजुरी भेटली आणि काम सुरू झालंय. अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं नाही, कुणाच्या पाठीमागे उभं राहायचं?
परिचारक आणि आवताडे आता एकत्र झाले, आजूबाजूच्या गावांमधून काय रिस्पॉन्स दिसतो? तुम्ही फिरताय जरा सुशिक्षित म्हणून, ही गट्टा खाली एक झालाय, फिरतोय का व्यवस्थित?
नाही नाही, खाली गट्टा एक झालाय. लोकांची भूमिका आहे की देवेंद्र फडणवीसाच्या नेतृत्वातलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे, एक चांगला माणसाचं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. त्यामुळे कार्यकर्त्यांची दिलजमाई तर झाली, कारण की माणूस विजनरी आहेत, ही दोन्ही माणसं विजनरी आहेत. प्रशांत मालक पण विजनरी आहेत, समाधान दादा पण विजनरी आहेत आणि या विजन घेऊन जाणारी माणसं आहेत, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. त्याचंच उदाहरण तुम्ही आता या सभेत बघितलं.
मोडवीत एवढी लोक येतील असं वाटत नव्हतं, कसं काय?
नाही, लोकांचं प्रेम आहे समाधान दादावर, कारण की लोक कधी येतात की त्या माणसाने काहीतरी केलं असेल यांच्यासाठी, सुखदुःख असतील, विकास कामं असतील किंवा अडअडचणी असतील, तर एखादा माणूस आपल्या सुखदुःखात अडअडचणीमध्ये उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागे जायला काय अडचण आहे? आणि त्याच भूमिकेतून एवढ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिले.
नमस्ते. काय म्हणतात मोठी माणसं, काय म्हणतात गावात जुनी जाणती?
काय नाही, समाधान दादाला द्यायचं.
समाधान म्हणतात का बरं?
आणि त्यांची कामच तशी आहेत ना. ते काय विरोधकांना काय डाव खेळत बसत नाहीत. विरोधक जसे डाव खेळत तसे लहान मुलांबरोबर विठी दांडू खेळत बसते, असे नाहीत ते ना. ते काय अडाणी लोक आहेत ते, त्यांना काय अभ्यास नाही.
कुठे खेळते विरोधक डाव?
ते काय नदीकडे फिरतेत ना, फिरते ते, त्यांना काय आहे?
बर बर.
त्यांचा विषयच तसा आहे ना.
आता हे दादांचा विश्वास बसतो का लोकांचा पण?
विश्वास 100% विश्वास.
विश्वास बसतोय, लोक ऐकतील का?
विश्वास. ऐक ना.
बर.
पण कामच तशी झालेली आहेत ना आतापर्यंत. 3 वर्षाच्या कालावधीमध्ये कामं एवढी होतात, मग 5 वर्ष अजून का होऊ शकत नाहीत?
नमस्कार.
नमस्कार.
लय जोरात भाषण केली मग.
हा, जबरदस्त असते. मला तरी तसं हार्ड कमी बोला म्हणून सांगितलं होतं.
बर, काय हार्ड असते तुमच्यावर?
जबरदस्त असते. आम फौजी दोन प्रकारचे कामं करतो. आम्हाला जे बी फौजमध्ये टास्क मिळाला जातो तो प्रकारचे दोन प्रकार असतात. त्या दोन प्रकारामध्ये आम्ही कामं करत असतो.
कोई बात बात से बन जाती तो कोई बात नहीं. फौजमध्ये जो कोई बात बात से बन जाती तो कोई बात नहीं, जो बात से नहीं बनती तो उसको लात से किया जाता है, काम 100% होता है. ये फौज का वसूल है.
इथं काय होईल?
हे तर 100% बात से बात बन जाती है, लात की जरूरत नहीं.
बर, लय प्रतिसाद मिळाला गावात समाधान दादाला.
त्या गावामध्ये तसं पाहिलं तर पहिलंच मतदान आहे की मतदानाप्रमाणे मतदान होणार आहे. ह्याच्यावर कोणालाही कोणाच्याही जाती धर्मावर कसल्याही प्रकारचा प्रेशर नसणार आहे. यापूर्वीचं मतदान जे होतं ह्यालाच करा त्यालाच करा असं प्रतिसाद होत होता, पण हेतून पुढं असा प्रतिसाद कोणाचाही दबाव नसणार आहे, कोणाची भीती नसणार आहे, कोणाचं भय नसणार आहे, निष्पक्षपणे मतदान होणार आहे ह्या 20 तारखेला.
काम काय केली दादा?
भरपूर कामं केली ते. तसं पाहिलं तर इतर गावापेक्षा आमचं गाव थोडंसं माग आहे, कारण आम्हीच त्यामध्ये कमी पडलोय.
मग असे म्हणले की आता पुढचे 5 वर्ष तुम्हाला काय कमी पडू देईल?
हा, दादावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि ते 100% दादा काम करणार, ह्याच्यावर आमच्यावर आत्मविश्वास आहे, दादावर तर विश्वास आहे.
विरोधात लोक म्हणते 3000 कोटी कागदावर आहे नुसता, कुठे झाले काम, कसं करायचं?
नाही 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 नाही, असं काही नाही. प्रत्यक्षात काम बघायला तुम्ही 3000 कोटीचा हिशोबच लावा, 2-2 3-3 जर कोटी एका एका गावाला दिलं तर 82 गावं मंगळवेढ्यात आहे ती आणि 22 गावं पंढरपूर तालुक्यामध्ये येते. 104 गावाचा एक 3 कोटीने हिशोब लावा, हिशोब बरोबरच मिळतोय ना आमच्या.
झाले.
आरामात.
पाणी योजना आहे,
पाण्याची योजना त्या सार्वजनिक रस्ता आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या, त्यामध्ये दादांचा मोठा सहभाग आहे. आणि दादा निष्पक्ष, दादाला बघितल्यानंतर समाधान वाटतं, दादाच्या नावामध्येच समाधान आहे, दादाच्या नावामध्येच समाधान आहे. आणि दादाला बोलताना सुद्धा वाटतं की दादा हा आपला माणूस आहे आणि एक आपुलकीचं नातं निर्माण होतं आणि त्यामुळं लोक दादांकडे मोठ्या संख्येनं आकर्षित होतात. मी भारतीय माजी सैनिक संघटनेच्या महाराष्ट्र राज्यावर सल्लागार म्हणून काम करतोय, पण दादाने मला एक थोडासा काम टास्क दिलंय. आम्ही म्हणतो ना, आम्ही 2 प्रकारची कामं करतो, एक बात से नाही तर दुसरं लात से. मी जवळजवळ मंगळवेढ्यातल्या 70 गावामध्ये फिरलोय, प्रत्येक गावामध्ये दादाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. मी फक्त दादानी मला हे काम दिले की सेवारत सैनिक आणि माजी सैनिकाच्या घरी जाऊन त्यांना पॉझिटिव्ह मध्ये टाकायचं. आता सेवारत सैनिकाला ज्यावेळेला मी त्यांच्या घरी जाऊन फोन करतो सेवारत सैनिकाच्या, त्यावेळेला त्यांच्याकडून एकदम प्रतिसाद येतो आणि ते स्वतःहूनच त्या म्हणतात माझ्या परिवाराकडे फोन द्या आणि बराबर ते काय सांगतात की दादाला मतदान द्यायचं, गावाचं काय का होईना, आम्ही इथं सध्या सेफमध्ये आहे. कारण मोदी सरकारनं असं काम केलंय बॉर्डरवर सैनिकासाठी की जबरदस्त. ज्या वेळेला आम्ही ऑन ड्युटीमध्ये होतो त्यावेळेला आम्हाला 14-14 किलोमीटर 8-8 किलोमीटर पाठीवर आपला सगळं सामान घेऊन बॉर्डरला जायला लागायचं. पण आता मोदी सरकारनं बॉर्डरपर्यंत रस्ते केलेत, लाईटीची व्यवस्था नव्हती, बॉर्डरपर्यंत अंडरग्राऊंड लाईटी केले त्या. आणि विशेष म्हणजे अधिकार दिले तर सैनिकाला की तुम्ही समोरची फायर आली तर तुम्ही स्वतः फायर कोणाला विचारायची जरूरत नाही, तुम्ही स्वतः ते फायर खोलू शकता आणि स्वतःचा बचाव आणि देशाचा बचाव करू शकता. अगोदर काय व्हायचं की समोरनं फायर आली की आम्हाला काय मागं विचारा लागायचं आणि तेवढ्या कालामध्ये एक तासभर जायचं आणि तेवढ्या कालामध्ये उग्रवादी त्यातनं आता सध्या बॉर्डर ग्रुपला आहे. प्रत्येक घटनेची हकीकत, प्रत्येक घटनेचं छायाचित्र माझ्या मोबाईलमध्ये येतं आणि मी तकरीबन ज्या व्यवस्थित गोष्टी आहेत त्या आमच्या ग्रुपवर फॉरवर्ड करतो, ज्या खतरनाक गोष्टी आहेत त्या दाबून ठेवतो.
नमस्ते.
धन्यवाद.
पहिलवान काय म्हणताय? पहिलवान आहे?
पहिलवान आहे.
अंगावर ते दिसतंय बाबा. काय यंदा कशी कुस्ती खेळायची?
कुस्ती आवताड्याच्या बाजून खेळायची.
हा, होईल का पण निकाली?
100%.
का वाटते तस?
कारण आवताड्यांनी भरपूर काम केले, दादांनी भरपूर काम केले, 3000 कोटीचा निधी आणला.
कागदावर आहे म्हणते ती.
कागदावर हे विरोधकांचं फसवी बोलणार. का बोलणार तसं? तर त्यांना दुसरा मुद्दा नाही बोलायसाठी की तुमचा कागदावर निधी, कागदावर निधी. ऍक्च्युली तुम्ही ज्या ज्या गावात जाचाल त्या त्या गावात आमदार साहेबांनी रस्ता केला, त्याच रस्त्याने तुम्ही जाता, तुम्हाला रस्ताही माहीत नाही. ते काय म्हणतात आता की हा रस्ता कुठं जातो. मी भरपूर दिवस झाला आलो नाही ह्या गावात, आमच्या मुळवी गावाला तर आज पहिल्यांदा आमदार साहेब आले. 40 वर्ष आमच्या गावाला एकही आमदार आला नाही, एकही पुढारी आला नाही, त्याच्यामुळे थोडं आमचं गाव थोडं जरा
मागं राहील.
मागं राहिलं.
कसं व्हायचं मग आता? तुम्हाला विरोधक काय तुमच्या शेजारी आहेत की आता खाली?
असू दे की, विरोधकाला विरोधक, आम्ही पण विरोधकच आहे ना.
शेजारचं शेजारचं म्हणून काय प्रेम ते
कुणाचं? शेजाऱ्याचं प्रेम शेजाऱ्यापाशी, त्याचं त्याचं त्याच्यापाशी, आमचं आमचं आमच्यापाशी.
मतदान होईल गावात ना?
100%.
लोक धाडस करतील
भरपूर भरपूर. आता तुम्ही बघितलंय ना किती लोक आली. आमच्यात गुपित मतदान भरपूर होणार.
कोणाला?
100% आवताडे साहेबांना.
ठीक. साधारण अशा प्रतिक्रिया आहेत. बरीच पोरं आहेत मागं, बोलत नाही ती बरीच पोरं, पण चांगल्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत त्या. नुकतीच इथं सभा संपन्न झाली, महिलांशी बोललो, मुलांशी बोललो. हे मंगळवेढचं यंदाच्या निवडणुकीचं वातावरण प्रचंड वेगळं आहे. आपण सभांमध्ये जाऊन लोकांशी बोलतोय, कधी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून मुकेश असेल किंवा बाकीची मंडळी असतील, आपला तो संपूर्ण भाग कव्हर करतायत. मुळवी तसं मी म्हणाल तसं आमदारांनी मगाशी भाषणामध्ये सांगितलं की पहिल्यांदा इतिहासामध्ये इथं लोकशाही पद्धतीनं मतदान होणार आहे. याही मुलांना सांगितलं की पहिल्यांदा आमदार कोणीतरी 40 वर्षांनंतर इथं आला होता आणि हे सगळं होत असताना समाधान आवताडेंनी यांना शब्द दिला आहे की 5 वर्षामध्ये म्हणजे ह्या सगळी लोकं जाणं येणं ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, इथं वेगळं वातावरण होतं, परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामधनं काम करत असताना मुळवीमधलं एक काम शिल्लक ठेवणार नाही असं आश्वासन त्या लोकांना मगाशी मिळाले. विकास कामाच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी बोललो, इथल्या वातावरणाच्या बाबतीमध्ये बोललो, लाडक्या बहिणीशी विशेष म्हणजे संवाद साधला, जो यंदाच्या निवडणुकांमधला महत्त्वाचा फॅक्टर आहे की त्या महिला काय पद्धतीने मतदान करतायत, त्यांचंही म्हणणं त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडेंच्या बाबतीमध्ये प्रचंड चांगलं आहे. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीचा निकाल काय लागेल त्या ठिकाणी.
चांगला आहे. त्यामुळे यंदाच्या ह्या संपूर्ण निवडणुकांमध्ये हे जे महत्त्वाचे फॅक्टर ठरतात ते आपण वेगवेगळ्या सभांमध्ये जाऊन त्या ठिकाणी बघतो. ही अवताडेंच्या सभेला आलेली ही सगळी मंडळी एकंदरीत कामावर समाधानी दिसतात. त्यांना आशा वाटते पुढच्या 5 वर्षातही मतदारसंघामध्ये चांगले विकास कामं होतील, हा आशावाद घेऊन ही सगळी मंडळी आज सभेतून त्या ठिकाणी घरला गेले. कॅमेरामॅन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मुडवी.